कोण आहे अल्लाह गझनफर, ज्याच्यासाठी मुंबई इंडियन्स सारख्या संघाने लावले तब्बल चार करोड ऐंशी लाख रुपये? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अल्लाह गझनफर याला मुंबई इंडियन्सने तब्बल चार करोड ऐंशी लाखमध्ये विकत घेतलेले आहे. तर तो अफ अफगाणिस्तानचा एक मिस्ट्री स्पिनर आहे. अल्लाह गझनफरचा जन्म दोन हजार सहामध्ये अफगाणिस्तान या देशात झाला होता. त्यांनी को कोविडच्या काळात क्रिकेट खेळायला सुरुवात केली. तो प्रथमतः फास्ट बॉलर होता. तो परत स्पिन बॉलिंगकडे वळला आणि तो आता मिस्ट्री स्पिनर आहे. त्याने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये क्रिकेटमध्ये पदार्पण केले आहे. त्यांनी बांगलादेश विरुद्ध क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते आणि त्याने चार सामन्यात बांगलादेश विरुद्ध सहा विकेट्स घेतले होते. तो मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचा भाग होता. मुजीब रहमान इंजर्ड झाल्यावरती कोलकाता नाईट रायडर्सने त्याचा रिप्लेस म्हणून त्याला आपल्या संघात घेतले होते. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या I P L ऑक्शनमध्ये तो अनसोल्ड राहिला होता, परंतु यावर्षी मुंबई इंडियन्सने त्याला तब्बल चार करोड ऐंशी लाखमध्ये आपल्या संघात घेतले आहे. अफगाणिस्तानमध्ये खूप स्पिनर्स आहेत. सध्या रशीद खान, नूर अहमद, मुजीबुर रहमान, गझनफर यासारखे खूप स्पिनर अफगाणिस्तानमध्ये तयार होतात. तर अल्लाह गझनफर यावर्षी कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. तो मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्मा सोबत खेळणार आहे. त्याला एक चांगली टीम देखील भेटलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा..